काही ठेवून घेतलेलं नाही. अशी बुद्धी मानवाला दिली की या बुद्धीचा जर आपण वापर केला तर जगावर राज्य करू शकतो, एवढी ताकद भगवंताने आपल्याला दिलेली आहे. देवाने आपल्याकडे काहीच ठेवलेलं नाही, सगळं काही माणसाला दिलेलं आहे. मग देवाला मागायचंच काय शिल्लक आहे? म्हणून मागायचं काहीच नाही. निष्काम होऊन भगवंताची भक्ती करा, नामस्मरण करा आणि याच्यामध्येच भगवंत आहे असं बोलतात ते.
लवण मिळताची या सागरी, दुजेपणा नवरे यावरी, जळमळ होनिया निर्धारे, ठाव नाही द्वैताचा हो.
अहो नदी नाले होळ जेवढे काय असतील ते सगळे जर सागराला मिळाले तर ओळखू येतात का हो? ओळखू येत नाही. किती नद्या मिळाल्या त्या सागरात, किती जरी होळ मिळाले तर सागर हा सागर आहे. आनंद सागरी आहे माझे गुरु, त्याचे चरण धरू वेळोवेळा. ज्ञान म्हणजे सागरासारखा आहे, भगवंत म्हणजे सागरासारखा आहे. सागरात कितीही पाणी जाऊ द्या, सागराचं पाणी चढणारे नाही आणि उतरणारे नाही, अशी अवस्था भगवंताची आहे. म्हणून ज्ञान हे भगवंताचं दुसरं स्वरूप आहे बाबा, असं या ग्रंथामध्ये सांगतात.
अविद्यांचा या नाश झाला, पर ब्रह्मरूप संचरिला, मी कोण या पदाला उरे नाही पै हो.
अज्ञानाचा नाश झाल्यावर मी कोण आहे निश्चित कळते. जोपर्यंत अज्ञान माणसाच्या अंगी आहे तोपर्यंत माणसाला मी कोण आहे, कुठून आलो आणि मला जन्मून किती वर्ष झाले, किती वर्ष मागे झाले, किती पुढे राहिले याचं सुद्धा त्याला भान राहत नाही. जेव्हा अवस्था माणसाची बिकट होते, जेव्हा इंद्रिय क्षीण होतात, तेव्हा मात्र तो शोधामध्ये लागतो, पण वेळ गेलेली असते. म्हणून बाळगीर महाराज सारखे संत महात्मे सांगतात, काळ उभा आहे उशाची येऊनी पाये पसरुनी काने जावे. काळ म्हणजे वेळ, वेळ म्हणजे टाइम, टाइम म्हणजे आपलं आयुष्य. आयुष्य मोलाचे वेचिले संसारी, येऊन शरीर हित काय, येऊन नामासाठी करिता चवटी, शेवटी मसनवटी जाणे लागे, असे संत महात्मे आपल्याला वेळोवेळी उदाहरण देतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचं अज्ञान गेलं आणि सज्ञानाची दशा प्राप्त झाली. आता शिल्लक काही उरलेलं नाही. ज्याप्रमाणे कापुराला अग्नी लावल्यानंतर शिल्लक काही राहत नाही, तशी अवस्था त्या सज्ञानाची होते म्हणून या ठिकाणी सांगतात.
तैसा गगने वायू विरे, तेथीच विचरे निर्धारे, उत्पत्ती तयाची कोण प्रकारे, ते कोणासी कळे ना हो.
आता जसा हवा आहे, वारा आहे, सगळीकडे वारं पसरलेलं आहे. आता हवा आहे हे खरं आहे, आहे म्हणलं दाखवा म्हणलं दाखवू शकता का आपण? दाखवू शकत नाही. बरं नाही म्हणायला जावं तर आहे. नवे होय दोन्ही जाय कोण गुण वर्णिती, वेदहीन शास्त्रहीन शेषहीन रिगती, नसोनिया अससी असोनिया नससी सर्वातळी व्यापक, देह नव्हे रूप नव्हे.